शेतकरी मित्रांनो राम राम. आज आपण शेतीमध्ये नाही तर आपण आज आहोत एका कपड्याच्या कारखान्यामध्ये. आणि कपड्याच्या कारखान्यामध्ये का आहोत तर आपले जे बंधू आहेत यांनी फार उत्तम शेतकरी आहेत, ते आता कपड्याचा कारखाना त्यांनी टाकलेला आहे. कारण कपड्याचा कारखाना टाकायचं कारण काय तर त्यांना निसर्गाची अवकृपा झाली, वीज पडली, वीज पडून भिंत अंगावर पडली, पूर्ण कुटुंब त्या भिंतीमध्ये दबल्या गेलं आणि सुदैवाने प्राणहानी झाली नाही, पण त्यांचा एक पाय जो आहे हा पाय जाया झाला, त्यांचा पाय काढावा लागला. आणि मग काय करायचं ह्या उद्देशाने जवळजवळ नाही म्हटलं तर पंचवीस वर्षाचा वीस बावीस पंचवीस वर्षाचा त्यांचा कपडा या क्षेत्रातला जो अनुभव आहे तो त्यांनी कामात घ्यायचा ठरवलं. आणि ही सर्व जी मंडळी आहे ही सर्व मंडळी ही कापड दुकानामध्ये जवळजवळ त्यांचे आत्तापर्यंतचे आयुष्य हे कापड दुकानात गेलेले. तर असे बऱ्याचशा जणांचं सहकार्य त्यांना मिळालं आणि त्यांनी आणि जमीलभाई पुढे यांनी दोघांनी या पार्टनरशिपमध्ये हा व्यवसाय हा कारखाना तयार चालू केलेला आहे. तर या कारखान्यामध्ये ते काय करतात आणि काय नाही त्यांची चर्चा आपण करू, त्यांची मुलाखत आपण घेऊ. हा स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये, एका शेतकऱ्याने एका शेतकऱ्याला केलेली मदत आहे, कारण की सगळे शेतकऱ्याचे पोर आहे तुमच्या माझ्यासारखेच. आणि आता डाळिंब त्यांनी लावली होती, एक विशेष सांगतो सांगावंसं वाटतं, एका एका डाळिंबाला मी पाहिलेला व्हिडिओ तुम्हाला जर सापडला तर नक्कीच बघायला टाकतो एडिटमध्ये. चांगल्या प्रकारे उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे, एका याच्यामध्ये जवळजवळ कॅरेट कॅरेट दोन दोन कॅरेट माल त्यांनी काढलेला आहे. आणि त्यावेळेस जो भाव होता त्या भावानुसार फार चांगले पैसे त्यांनी झाले. पण नंतर फवारणीचं आणि पायाची अडचण, कारण की वजं घेऊन चालणं किंवा एस टी पी घेऊन जरी चालणं, जरी आपण समजा एस टी पी घेतला असता तरी ते शक्य नव्हतं, म्हणून म्हणून ते या धंद्यामध्ये पडले आणि खूप चांगल्या प्रकारे ते धंदा करत आहेत. आजच उद्घाटन आहे, याच्या अगोदर त्यांनी जे पीस बनवले आहेत ते तुमच्या पाठीमागं सगळ्यांच्या दिसून येतील. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे शर्ट आहेत त्याच्यामध्ये आपल्या क्रिकेटचं टीमसाठी जे शर्ट बनवले जातात, त्यानंतर शालेय जे मुलं असतात त्यांच्यासाठी शर्ट बनवले जातात.
Night pant night pant night night pant night pant night pant night pant.
तुम्ही जर बघत असाल तर इथं चांगल्या प्रकारची प्रिंट सोबत टी शर्ट, त्याच्यानंतर आपल्याकडे मला वाटतं नाईट पॅन्ट पण आहे ना, ह्या नाईट पॅन्ट ते कार तयार करायचा कारखाना त्यांनी इथं टाकलाय. त्याच्यानंतर टी शर्ट मधलं कुठलंही आता हे शालेय मुलांना जे असतं ते टी शर्ट आहे, त्याच्यामध्ये स्पोर्ट्स स्पोर्ट्सचे जे आहेत ते त्यांचे हे हे सुद्धा शर्ट त्यांनी इथं तयार केलेले आहे.
स्पोर्ट्ससाठी Sublimation sublimation T shirt sublimation.
आणि खूप चांगल्या प्रकारचं प्रिंटिंग आणि सगळ्याचा अनुभव त्यांना असल्या कारणानं आणि सगळ्यांचं विशेष करून सहकार्य लाभल्या कारणानं ते या उद्योगामध्ये पडलेले आहेत. तुमच्या हॉटेलमध्ये त्याच्यानंतर गणपतीचा ग्रुप असतो किंवा मग आपल्या क्रीडा क्रीडा मंडळाचा असतो किंवा मै मैत्रीचा ग्रुप असतो, त्यांनी हरकतच नाही फोन करायला जरांगे पाटलाचं टी शर्ट सुद्धा आणि प्रिंट सुद्धा तुम्हाला बघता येईल की कशा स्वरूपाची यांची प्रिंट आहे. खूप चांगलं काम यांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे कापड या दुकानामध्येच ते असल्या कारणानं एकदम चांगलं त्यांचं नियोजन आहे. आपण जरा जवळ या, त्याच्या मशीन तुम्ही बघू शकता आणि त्यांचा पाय तुम्ही बघू शकता जे काही आता सध्या ते चालतात आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे आपले महापुरुष आहेत, महापुरुषाचे सुद्धा शर्ट त्यांनी तयार करून इथं विक्रीला ठेवलेले आहेत. होलसेल दराने जर तुम्हाला द पाहिजे असतील तर यांना तुम्ही नक्कीच फोन करून भेटू शकता. एका शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी केलेली ही मदत आहे, आपणही मदत करू शकता. आणि कुठंतरी हा एक त्यांचं स्वप्नपूर्ती आहे. बावीस पंचवीस वर्ष झाले आता दुसऱ्या दुकानामध्ये काम करताय आणि आता त्यांच्या या सगळ्यांच्या याने त्यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. एका एकाची ओळख जर करून द्यायची ठरलं तर फार विशेष आहे, कारण की काहीला मशीनचं काम येतं, काहींना प्रिंटिंगचं काम येतं, प्रिंटिंग एक नंबरचे प्रिंटिंग काका करतात, काहींना विक्रीचा अनुभव आहे, काहींना खरेदीचा अनुभव आहे, काहींना सेल्सचा अनुभव आहे. अशी सगळी मंडळी एकत्र येऊन हा छोट्या खाणी कारखाना त्यांनी तयार केलेला आहे आणि एक सगळे शेतकरी पुत्र आहे, तर त्यांची आपण ओळखही करून घेऊ. नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम.
एकदा आपलं नाव सांगा आणि पत्त्यासहित मोबाईल नंबर आपण सांगा.
प्रकाश रामभाऊ गडगुळ, राहणार अंबड, जिल्हा जालना. जालना रोड, शिवनेरी हॉटेलच्या बाजूला, Vrindavan hotel, Sana fashion and manufacturing.
आपला मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा झिरो आठ झिरो आठ.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला दहा पासून ते होलसेल रेटना किती जरी टी शर्ट लागले तुम्हाला, कुठलेही शाळेचं लागू का कुठले लागू, त्यांना तुम्ही नक्कीच सगळ्या या भांडवल म्हणजे सगळे आता भांडवलच आहे, सरळ सरळ भांडवल, सगळेजण मैत्रीपूर्ण त्यांचे संबंध आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांनी हा कारखाना टाकलेला आहे. जर तुम्ही मशीन पाहत असाल तर मशीन सगळ्या ब्रँड न्यू मशीन त्यांनी आणलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये टी शर्टच्या मशीन असतील, त्याच्यामध्ये प्रिंटिंगच्या मशीन असतील, कटाईच्या मशीन असतील आणि आत्ताच झालेला जो काही यांचा उद्घाटन आहे तो उद्घाटन तुमच्या लक्षात येऊ शकतं. तर अशा स्वरूपामध्ये हा छोट्या खाणी असलेला जो कारखाना आहे तो आपण बघतोय. कपडाही त्यांनी मोठ्या प्रमाणात आणलेला आहे. सोबत ठेवलेली काठी सुद्धा आपल्याला लक्षात येते. तुमचा पाय एकदा दाखवा आम्हाला, कारण की एक वाट बंद झाली की दुसरी वाट ज्यावेळेस माणूस शोधतो त्यांनाही त्यांनाही म्हणजे घरी बसून समजा खाणं, दुसऱ्याच्या जीवावर खाणं हेही बऱ्याचशा जणांसारखं करता आलं असतं, पण मानावं लागेल की त्यांनी या याही परिस्थितीमध्ये काठी हातात घेऊन का होईना आणि कृत्रिम पाय बसून सुद्धा या उद्योगाला अशी सुरुवात केलेली आहे. आणि त्यांचे सगळे जे बांधव आहेत हे सगळे बांधव त्यांना सहकार्याने हे सगळं उभा राहिलेलं आहे. तर यांना आपण शुभेच्छा देऊ. आपणास जर तुमच्या मित्र मित्र परिवारचे टी शर्ट असतील किंवा कुठलंही दहाच्या वर दहाच्या वरती
पाच दहा पाच सुद्धा बनवू शकतो आम्ही.
पाच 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 पासून म्हणजे पाच पासून ते समोर तुम्ही किती सांगा ती ऑर्डर तुम्ही ते तुम्हाला पूर्ण करून देतील.
हो,
त्याच्यामध्ये त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटी सुद्धा ठेवलेल्या आहेत, जे काही आपल्याला इथं जरा जवळ आले की लक्षात येईल. हे हे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल कुठले कुठले कापड ते वापरतात. शर्टच्या सुद्धा त्यांच्या भरपूर काही व्हरायटी त्यांनी विकायला. तुम्ही टी शर्ट सुद्धा म्हणजे टी शर्ट आणि शर्ट दोन्ही पण देताय का?
शर्ट टी शर्ट आणि शर्ट दोन्ही पण देतो.
दोन्ही पण विकताय.
दोन्ही पण.
बरं बरं, जरा उकलून दाखवा ना.
शर्ट बनवलेला आहे.
हा शर्ट तुम्ही इथं कारखान्यावर बनवलेला आहे. बरं, आता ही जी विक्री आहे ही होलसेल दराने केली जाणार, बरोबर?
होलसेल दराने काढा.
आता म्हणजे हिमतीला याच्या खरंच दाद द्यावं लागेल. कुठ बरं तुम्हाला या कारखान्याचा काय अनुभव?
कारखाने विकास आहे, तयार करायचा आमच्या सहकारी आहे सर्व.
विकायचा अनुभव आहे, पण तयार करायचा अनुभव शिकले तुम्ही आणि हे शिक्षण घेऊन नवीन पिढी, नवीन सगळे काही आपले बांधव बांधव जे आहेत, हे बांधव आता या धंद्यात पडलेले आहेत, त्यांना आपण शुभेच्छा देऊ.
हां.
तुम्हाला जर रिक्वायरमेंट असेल तर नंबरवर फोन करा, त्यांना भेटा, त्यांच्याशी चर्चा करा. तर नक्कीच त्यांना तुमच्याही वतीने शुभेच्छा देतो या सर्व मंडळींना आणि थांबतो.
आपली शेती आपली प्रयोगशाळा.
धन्यवाद, राम राम, धन्यवाद.
आम्हाला कुठं त्यांची बँकेत दाखवलं बऱ्याच वेळेस.